औंढा नागनाथ तालुक्यामधील पिंपळदरी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची एकशे एकोणपन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पिंपळदरी येथील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौक या ठिकाणी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करताना जयंती मंडळाचे अध्यक्ष ज्ञानदेव डहाळके, माधव भरकाडे, संजू धोंगडे, बापूराव घोंगडे, कौशल्य बेले, सुनीता रिठ्ठे, कोडाबाई डुकरे, मथुराबाई डुकरे, भगवान रिठ्ठे, सरपंच धम्मदीप, समाज बांधवांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून समाज बांधवांनी वंदनीय अभिवादन करून पिंपळदरी गावाच्या प्रमुख मार्गाने बिरसा मुंडा जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मिरवणुकीच्या प्रमुख मार्गाने जयंती मिरवणुकीमध्ये पारंपरिक आदिवासी वेशभूषांमध्ये नृत्य सादर केल्याने क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंतीमध्ये सर्वांचे आकर्षण डिडारणा नृत्य पाहावयास मिळाले. पिंपळदरी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती प्रसंगी माजी आमदार संतोष टारफे उपस्थित मान्यवरांनी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करून समाज बांधवांनी अभिवादन केले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार संतोष टारफे उपस्थित मान्यवर यांचा सत्कार जयंती मंडळाच्या वतीने माजी आमदार संतोष टारफे यांचा सत्कार करण्यात आला. पिंपळदरी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंती प्रसंगी लक्ष्मीबाई धनवे, कमलबाई दांडेगावकर, बानुबाई भरकाडे, राधाबाई धनवे, नंदाबाई धनवे, रंजनाबाई गारोडे, रेणुका काळे, लताबाई धनवे, रेखा धनवे आदी महिलांचा सत्कार जयंती मंडळाच्या वतीने तसेच समाज बांधवांच्या वतीने सत्कार करून डिडारणा नृत्य सादर करणाऱ्या कलावंतांचा जयंती मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंतीचे अध्यक्ष ज्ञानदेव डहाळके, माधव भरकडे, कोडाबाई डुकरे, मथुरा डुकरे यांनी जयंती मिरवणूक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेऊन जयंती मिरवणुकी पिंपळदरी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती प्रसंगी आदिवासी समाज बांधव पहिला मोठ्या संख्येने सहभागी होऊन क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.